जनकल्याण महिला पतसंस्थेच्या संचालिका उबाळे मॅडम यांनी हिंदवी न्यूजशी विशेष संवाद साधला. या मुलाखतीदरम्यान त्यांनी गावातील विविध समस्या, महिलांच्या अडचणी तसेच त्या समस्यांच्या निराकरणासाठी स्वतः घेत असलेल्या पुढाकाराबाबत सविस्तर चर्चा केली. उबाळे मॅडम यांनी सांगितले की गावच्या सर्वांगीण विकासासाठी महिला सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. महिलांनी स्वतः पुढे येऊन नेतृत्व घ्यायला हवे. तसेच त्यांनी आगामी निवडणुकीत पंचायत समिती महिला अनुसूचित जाती या जागेसाठी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असून ग्रामविकासासाठी आपले सर्वस्व झोकून देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच मुलाखत घेतल्यानंतर मॅडमनी आपला म्हणजेच हिंदवी न्यूजचे अक्षय ढोले व प्रीतम मगर सर यांचा सत्कार केला. बँकेचे सर्व कर्मचारी व संचालक त्यावेळी उपस्थित होते.
स्वागत आहे. आपण आलेलो आहे जनकल्याण महिला पतसंस्था या ठिकाणी. आपल्यासोबत उबाळे मॅडम आहे. जोगेश्वरी रांजणगाव गणामध्ये जो हे आरक्षण सुटलेलं आहे त्याविषयी, अनुसूचित जातीचं महिला याविषयी आपण मॅडमसोबत चर्चा करणार आहोत. का मॅडम, आपली इच्छा आहे का इलेक्शन लढायची?
हो, नक्कीच.
आणि आपण समजा निवडणुकीमध्ये उतरलात तर कोणत्या पक्षाकडून उतरणार?
अजून तरी पक्ष डिक्लेअर नाही.
आणि तुम्ही समजा निवडणुकीत उतरल्या तर आपण कोणकोणते कामं करशाल?
सर्वप्रथम आपल्याला रांजणगाव नगरीमध्ये आज आपली औद्योगिक नगरी आहे आणि या औद्योगिक नगरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ते जे बऱ्यापैकी झालेले आहे, पण ज्या ठिकाणी नवीन एरिया राहिलेला आहे त्या एरिया डेव्हलप होतो आहे, परंतु तिथे रस्ते, पाणी, लाईट ह्या सुविधा नाही आहे. आपल्याला त्या जीवनावश्यक सुविधा त्यांना देणं आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना ज्या अडीअडचणी होत्या ह्या रोडच्या गर्दीने, त्या अडचणीसुद्धा आपल्याला सोडवायच्या आहे अशा पद्धतीने. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून ज्या काही अडचणी आहे ज्या आम्हाला समाजापर्यंत जाऊन त्यांच्या जाणून घ्यायच्या आणि त्यांच्या त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न नक्की करू.
कामगार वर्ग आपल्या पकडं मोठ्या प्रमाणात आहे, तर कामगारासाठी आपण काय करू शकतो?
कामगारांसाठी आता कामगारांचं तर ऑलरेडी भारतीय संविधानामध्ये तर आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलंच आहे की 8 तासच वर्किंग डेज काम असावं त्यांचं, आणि त्या 8 तासाच्याच व्यतिरिक्त जर काम केलं तर त्यांना ते अतिरिक्त मानधन पण मिळालं पाहिजे. आणि आज संविधानाने दिलेल्या सुविधांचं तर आजपर्यंत चालूच आहे, अंमलामध्ये आहे, परंतु कामगार वर्गांना अजून काही सुविधा देण्यासाठी त्यासाठी अभ्यास करून आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करणं आहे.
आणि आपल्या रांजणगाव नगरीमध्ये आपली MIDC वसाहत आहे. ज्या माता बहिणी माऊली ज्या कंपनीमध्ये जातात त्यांना शौचालय नाही व त्यांना रस्त्याने जाता आता काही ठिकाणी MIDC लाईटही चालू नाही. याविषयी आपली प्रतिक्रिया काय असेल?
सर्वप्रथम तर महिलांची जी काही आपल्याला सुरक्षा आहे यासाठी कार्य करावं लागेल. त्याचबरोबर स्वच्छतेचा प्रश्न जर आला तर रांजणगावसारख्या ठिकाणी आज आपली औद्योगिक नगरी आहे आणि खूप मोठी वसाहत आहे. या वसाहतीमध्ये पाहिजे तसं सुलभ शौचालय महिलांसाठी तरी नाही आहे. पुरुष वर्गांना ठीक आहे, पुरुष वर्ग म्हणजे स्वच्छतेसाठी सुलभ शौचालयासाठी कुठेही जाऊ शकतात, परंतु महिला जाऊ शकत नाही. त्यासाठी त्यांच्यासाठी सार्वजनिक शौचालय तयार करणं हे खूप गरजेचं आहे.
आपण जर आलात तर आपण एक कामं करशाल का?
नक्कीच, यापेक्षाही जास्त कामं करू. महिलांपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या जाणून त्या समस्यांचं निराकरण, त्यांच्या अडचणी दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आपण.
औद्योगिक वसाहतीमध्ये काही महिलांची नाईट शिफ्ट चालू आहे, 12 घंटे 7 ते 7, याविषयी आपण काय सांगू शकता?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळाची गरज आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये जी परिस्थिती आलेली त्या परिस्थितीनुसार प्रत्येकाला काम करणं आहे. फक्त एवढं आहे की महिलांसाठी सुरक्षेसाठी आपण वेगवेगळे त्यांच्यासाठी कॅम्प आयोजित करून त्यांना त्या पद्धतीने माहिती देऊन त्या पद्धतीने संरक्षणाची त्यांच्यामध्ये जनजागृती करून आपण त्यांच्यासाठी ते करू शकतो.
रांजणगाव नगरीमध्ये जो कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे त्याविषयी आपली प्रतिक्रिया काय असेल?
आता आपल्या रांजणगावचा जर विषय घेतला तर रांजणगावमध्ये जे रोजच्या महिला आपल्या ज्या कामाला जातात त्या जाताना कचरा जो आहे रस्त्यावर टाकत असतात. परंतु आमचा उद्देश असा असणार आहे पुढे चालून की हा कचरा दूर झाला पाहिजे. या कचरा दूर करण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी कचरा कुंडीचं नियोजन करावं लागेल आणि त्या कचरा कुंडीतून तो कचरा बाहेर नेऊन कुठेतरी त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन पण झालं पाहिजे की जेणेकरून आपल्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ असला पाहिजे. त्याचबरोबर जे काही जनजीवन विस्कळत आहे आणि आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या उद्भवत आहेत, तर आरोग्य आपल्याला जपणं हे गरजेचं आहे आणि ह्या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला कचऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे.
आणि आज समजा आजच्या काळामध्ये काही महिला अशा आहेत का त्यांना सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे पण त्या रस्त्यावर उतरत नाही. सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिकवलं का पुढे येऊन महिलांसाठी लढायला पाहिजे, तर या विषयावर आपली प्रतिक्रिया काय असेल?
हे बघा, शिक्षणाचं आराध्य दैवत सावित्रीबाई फुले यांना मानलं जातं आणि मग ज्या सावित्रीने ज्या महिलांना आरक्षित त्याचबरोबर शिक्षण देण्यासाठी अहोरात्र जे प्रयत्न केले आणि त्यातून आमच्यासारख्या महिला आज सुशिक्षित झाल्या, ज्या स्वयं स्वतःच्या पायावर सुद्धा उभा राहिल्या, तर या सर्व गावातल्या सर्व महिला असतील तर यांना एकच संदेश देऊ इच्छिते की जर तुम्ही शिकेला आहात तर तुमच्या शिक्षणाचा फायदा झाला पाहिजे. भारतीय संविधानाने आपल्याला आज प्रत्येक महिलेला स्वतंत्र जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या मूलभूत अधिकारांचा आपण वापरसुद्धा केला पाहिजे. आणि शेवटचं एकच सांगाल की शिकाल तर टिकाल. त्यासाठी सर्व माता भगिनींनी शिक्षणाकडे जास्त जोर दिला पाहिजे. येणारी पिढी जी आपली मुलं आहेत त्या पिढीलासुद्धा शिक्षणाकडे जास्तीत जास्त वळवून त्यांना सुशिक्षित करावं आणि आपल्या शिक्षणाचा सुद्धा योग्य तो वापर करावा.